वृषभ बारा ते अठरा ऑगस्ट साप्ताहिक राशी भविष्य. वृषभ राशीला हा आठवडा कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. वृषभ राशीला हा आठवडा उत्तम लाभदायी ठरेल. तुमचा व्यावसायिक आत्मविश्वास उंचीवर असेल. या आठवड्यात तुम्ही आव्हानात्मक प्रोजेक्ट हाताळाल. त्यासाठी तुम्ही प्रतिभेचा आणि कौशल्याचा वापर कराल. या आठवड्यात तुम्हाला महत्त्वपूर्ण प्रोजेक्टमध्ये प्रोजेक्टचा लीडर म्हणून काम करावे लागू शकते. त्यामुळे तुम्ही ऑफिसमधील सहकाऱ्यांशी मिळून मिसळून काम करा. आपल्या टीम आणि वरिष्ठांशी तुमच्या कल्पना शेअर करा आणि त्यांचाही खास सल्ला घ्या. तुमचे व्यावसायिक जीवन उत्तम जाईल. कामाच्या ठिकाणी तुमची कामगिरी एकदम शानदार असेल. तसेच काही महत्त्वाची कामे पूर्ण करण्यासाठी तुम्हाला ऑफिसमध्ये ओव्हरटाईम करावा लागू शकतो. व्यावसायिकांच्या व्यवसायात चांगली वाढ होईल. वृषभ राशीच्या व्यक्ती या आठवड्यात आर्थिक बाबतीत खूप भाग्यशाली असतील. धनबचतीच्या गुंतवणुकीच्या भरपूर संधी मिळतील. नवीन आर्थिक योजना बनवाल, त्यामुळे भविष्यात चांगला धनलाभ होईल. तुम्ही या आठवड्यात ऑनलाईन पेमेंट करताना थोडे सतर्क राहा. दीर्घकालीन गुंतवणुकीवर अधिक भर द्या. गरज पडल्यास तुम्ही आर्थिक तज्ज्ञांचा सल्ला घ्यायला संकोच करू नका. मिळकतीचे स्रोत वाढतील. वृषभ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या आठवड्यात चांगले असेल, पण तरीही तुम्ही स्वतःची काळजी घ्यावी. रोज व्यायाम करावा. आपल्या आहाराकडे विशेष लक्ष द्यावे. आहारात प्रोटीन व जीवनसत्व असणारे पदार्थ समाविष्ट करावेत. नियमित योग व ध्यान करावे. वैयक्तिक व व्यावसायिक जीवनात संतुलन ठेवल्यास ते तुमचे संपूर्ण आरोग्य चांगले राहण्यास फायदेशीर ठरेल. वृषभ राशीच्या प्रेमजीवनात तुमचे जोडीदाराशी असलेले नाते अधिक घट्ट मजबूत होईल. तुमच्या प्रेमजीवनात आनंदी वातावरण असेल. जे एकटे आहेत त्यांना या आठवड्यात सुखदुःख वाटून घेणारी व्यक्ती भेटेल, ज्याच्यासोबत तुम्ही भावनिकरित्या जोडले जाल. अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येतील. वृषभ राशीच्या वैवाहिक जोड्यांनी आपल्या जोडीदाराशी आपल्या भावना खुलून व्यक्त कराव्यात. आपल्या नात्यातील गैरसमज संवादाने दूर करण्याचा प्रयत्न करावा. धैर्य ठेवावे. लगेच भावनिक होऊन कोणताही निर्णय घेऊ नये. एकूण वृषभ राशीला हा आठवडा लाभदायक ठरेल. धन्यवाद.